Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आता ओम भाऊ इकडनं परत एकदा खासदारकीला उभेत. तुम्ही सर्व जर त्यांना सहा लाखांनी निवडून देणार असा विश्वास मला वाटतोच. पण महत्वाचं काय, ही लढाई फार मोठी आहे, पुढे आर्थिक ताकद फार मोठी आहे. त्या आर्थिक ताकदीला आपल्याला पायाखाली तुडवायचं का नाही तुडवायचं? त्या आर्थिक ताकदीच्या नांग्या मोडायच्या का नाही मोडायच्या? आता योगायोग बघा, अनेक लोक हे आदरणीय पवार साहेबांना सोडून गेले, उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले, पण आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओम दादा आहेत आणि कैलास भाऊ आहेत. त्यामुळे ह्या दोघांचं पहिलं जर आपण हे घेतलं तर ओ आणि के ओके ना, पण निष्ठा ओके, स्वाभिमान ओके आणि इथला मतदारसंघ ओके. पण जे लोक ओके नाही त्याचं काय करायचं? नक्की ना ठरलं का आपलं? अहो मला असं कळालंय इथं आपल्या मशालीच्या विरोधात एक असा पक्ष आहे जो चोरलेला आहे. ते जे चिन्ह आहे ना चिन्ह, ते सुद्धा चोरलेलं आहे. पूर्वी कदाचित या भागातल्या लोकांना त्या चिन्हाची सवय असेल, पण त्यांना एवढंच सांगायचे, पूर्वी त्या घड्याळामध्ये दहा वाजून दहा मिनिटं होते, पण चोरीला गेल्यानंतर आता त्या घड्याळामध्ये चार वाजून वीस मिनिटं झाले. आणि या इलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांना त्या उमेदवाराला त्या घड्याळाला बारा वाजवायचे आहेत हे लक्षात ठेवा.